नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. घरी बसून काम शोधत आहात म्हणूनच हा व्हिडिओ पाहत आहात. दिलेल्या नंबरवरती कॉल केला तर कॉल उचलला जात नाही. काम तर करायचं आहे, त्याचबरोबर पैसे भरावे लागतात म्हटलं की तुम्ही घाबरता. पैसे भरायचं म्हटलं की तुम्हाला वाटतं हे खोटं असेल. तर अशा अनेक ज्या तुमच्या मनामधील शंका आहेत या शंकांचं उत्तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला श्री गृह उद्योग घरी बसून काम देण्यात येणार आहे, देत आहे. यामध्ये महिलांसाठी घरी बसून व्यवसाय करण्याची संधी आहे. फक्त दोन हजार रुपये भरून तुम्हाला सहा महिने काम देण्यात येणार आहे आणि तीन हजार रुपये भरून तुम्हाला या ठिकाणी वर्षभरासाठी काम मिळत आहे. पैसे भरायचे आहेत म्हणून हा व्हिडिओ कट करू नका, खोटा व्हिडिओ नाही. कित्येक महिला जॉईन होत आहे, जॉईन झालेल्या आहेत. तुमचा कॉल उचलला गेला नाही तर पहा, मी तुम्हाला रिटर्न त्या ठिकाणी यासाठी कॉल करायला सांगेन. ज्यावेळेस तुम्ही रिटर्न कॉल कराल त्यावेळेस तुमचा कॉल शंभर टक्के उचलला जाईल. कंपनीच्या माध्यमातून श्री गृह उद्योग महिलांसाठीच हा व्यवसाय घेऊन आलेला आहे. त्यामुळे एकदा कॉल केलेला आहे, कॉल रिटर्न केला, उचलला गेला नाही तर परत कॉल करा आणि व्यवसाय जॉईन करा. खरंच खूप सुंदर काम आहे. महाराष्ट्रातील कित्येक महिला जॉईन होत आहेत, तुम्ही देखील जॉईन होऊ शकता.